आणखीन एक महत्त्वाची राजकीय बातमी येते. राष्ट्रवादीचे प्रवक्ते त्रिपाठी यांनी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष राजनाथ सिंह यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतलेली आहे. महत्त्वाची राजकीय बातमी समोर येते. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी सुद्धा मोदींबाबत वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आता दिल्लीत डी पी त्रिपाठी यांनी राजनाथ सिंह यांची भेट घेतलेली आहे. डी पी त्रिपाठी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत. त्रिपाठी आणि राजनाथ भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. दिल्लीत डी पी त्रिपाठी यांनी राजनाथ सिंह यांची भेट घेतलेली आहे. कुठेतरी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस जवळ येतंय असं चित्र गेल्या काही दिवसांपासून चर्चेला जात होतं. त्रिपाठी आणि राजनाथ सिंह यांच्या भेटीमुळे राजकीय चर्चेला उधाण आलेलं आहे. दिल्लीमध्ये ही भेट झालेली आहे. डी पी त्रिपाठी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत. महत्त्वाची राजकीय बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते डी पी त्रिपाठी यांनी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष राजनाथ सिंह यांची भेट घेतलेली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी सुद्धा राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सामावून घ्यावं असे सुतोवाच मध्यंतरी केले होते. कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप जवळ येतंय असं चित्र गेल्या काही दिवसांपासून दिसत होतं. शरद पवार यांची काही वक्तव्य असतील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांची वक्तव्य असतील, त्याच्यावरून राजकीय चर्चेला उधाण आलं होतं. आणि आपण या महत्त्वाच्या राजकीय बातमी संदर्भात अधिक तपशील जाणून घेऊया की दिल्लीत काय घडते. आता आमच्या प्रतिनिधी रश्मी पुराणिक आहेत. रश्मी, कुठेतरी गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती की भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस कुठेतरी जवळ येतंय. आज तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी राजनाथ सिंह यांची भेट घेतलेली आहे. मध्यंतरी शरद पवार मोदींना भेटले अशी चर्चा झाली झाली होती, पण त्याचा इन्कार केला होता शरद पवारांनी. आज नेमकं दिल्लीमध्ये काय घडलं?
आ, नक्कीच खरं तर एनसीपीने जेव्हापासून मोदींच्या बाबत एक बचावात्मक भूमिका घेतल्यानंतर आज डी पी त्रिपाठी हे राजनाथ सिंगांना भेटल्यावर कुजबूज पुन्हा एकदा वाढलेली आहे की नेमकी एनसीपी आणि भाजपचे हे जे जवळचे संबंध वाढत आहेत त्यावर कुजबूज सुरू झालेली आहे. डी पी त्रिपाठींच्याकडून मात्र सांगण्यात येत आहे की थिंक इंडिया म्हणून त्यांचं जे मॅगझिन आहे त्याच्या कार्यक्रमाला ते इन्व्हाइट करण्यासाठी, आमंत्रण करण्यासाठी ते राजनाथ सिंगांकडे गेलेले आहेत. परंतु आपण बघतोय की नरेंद्र मोदींची भेट असेल, कुठेतरी जागा वाटपाच्या संदर्भात दबाव टाकण्यासाठी ही भेट घेतल्याच्या बातम्या आल्या होत्या, परंतु आजही डी पी त्रिपाठी गेल्यामुळे ही कुजबूज वाढलेलीच आहे.
नक्कीच रश्मी, सुरुवातीला सुरुवातीला एकदम सुरुवातीला प्रफुल्ल पटेल यांचं वक्तव्य, नंतर त्यानंतर शरद पवार यांचं मोदींसंदर्भातलं वक्तव्य आणि आता डी पी त्रिपाठी यांनी राजनाथ सिंह यांची घेतलेली भेट, यामुळे कुठेतरी काहीतरी शिस्त आहे असं संशयाला जागा मिळते. तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद. दिल्लीनंतर आता वळूया एक मुंबईतली बातमी आहे. मुंबईत किंग सर्कल फ्लायओव्हरच्या खाली अडकलेला कंटेनर हटवण्यात यश आलंय, मात्र ट्रॅफिक अजूनही धीम्या.